हाय फ्रेंड्स, मी सुवर्णा आणि तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे रविवार.
पप्पा
आज आपला न नवरात्रीचा आज आहे चौथा दिवस. तर आज आहे ऑरेंज कलर, पण मी ऑरेंज कलर वगैरे मी साडी नवीन काही घातली नाही, कारण की नवीन साडी घातली का मला कामच होऊन जात नाही, त्याच्यामुळे मी ही जुनी साडी घातली.
तू दे ग आता.
आता गल्ल्यामध्ये गल्ला घेऊन आलेला आहे त्याचा, त्याच्यात त्याला पैसे पाहिजे टाकायला, पैसे नाही आहेत पण इथे.
हम्म.
तर बघू शकता इथे पाच रुपये सुट्टे मिळालेले आहेत आता श्रीला.
दे ना.
आता तो त्याच्या याच्यामध्ये टाकतोय गल्ल्यामध्ये. आणि गल्ला भरला का मग काय घेणार आहे श्री?
iPhone fifteen Pro Max,
बापरे, बघितलं आमचा श्री आयफोन आयफोन घेणार आहे.
fifteen Pro Max, fifteen Pro Max.
हम्म तर आता सकाळचे वाजलेले आहेत अकरा. तर आज रविवार होता, सकाळी मुलं पण बैठकीला गेलेले होते. दोन तीन रवि रविवारपासून जात आहेत ते बैठकीला. मलाही जायचं होतं पण मला थोडंसं बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी आज काही गेली नाही. पण मी पुढच्या नेक्स्ट रविवारपासून मी सुरुवात करणार आहे, मलाही जायचं आहे बैठकीला. तर चला आता माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे, अर्धा बाकी आहे. आणि आज स्वयंपाकामध्ये काय बनवलेलं आहे तर ते दाखवते मी तुम्हाला. इकडे झालेले आहे आपली चवळीची, जवळ न दाखवते तुला, चवळीची कोरडी भाजी झालेली आहे मस्त, बघू शकता.
पाहिजे रे अजून तू दे ग आता.
इकडे झालेलं आहे वरण आणि इकडे झालेली आहे आपली डाळ, बघू शकता.
काय नाही.
आणि आज डाळ आपल्याला गोड आंबट बनवायची आहे, तर ते रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि इकडे लावलेला आहे आता भात लावलेला आहे मी. तर गोड आंबट वरणासाठी आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे, दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हे आहे आमसूल. तर आमसूल पण आपल्याला इकडे घेऊन घ्यायचं आहे. याच्याने आंबटपणा येतो आणि वरण खूपच छान लागतं त्याच्यामुळे. तर मी चिंच वगैरे काही घालत नाही, आमसूलच घालते वरणामध्ये. तर बघू शकता. तर आता एवढं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. आणि हिरवी मिरची, लसूण आणि हे काय खोबरं याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर आहे माझं कणिक वगैरे मळून पण झालेले आहे, बघू शकता. कणिक पण माझी इथे मळले गेलेली आहे छानपैकी. आणि आता इकडे श्रीसाठी, श्रीला गोड आंबट वरण आवडत नाही तर श्रीसाठी इकडे साधं वरण मी इथे ठेवलेलं आहे. आणि इकडे आम्हाला सगळ्यांसाठी आमच्यासाठी गोड आंबट मी इथे बनवते. तर आता बघू शकता, आता इथे तावा ठेवलेला आहे मी आणि आता फोडणी घालायची आहे आपल्याला. तर दोन पळी तेल मी इथे घेतलेलं आहे आणि आता हिंग घेतलेला आहे मी फोडणीमध्ये घालायला, बघू शकता.
आणि आता इकडे जिरं पण मी आता ॲड करते. मोहरी जरी असली ना, मोहरीची पण तुम्ही फोडणी घातली तरी चालणार आहे, पण माझ्याकडे मोहरी आहे, पण ते तिकडच्या नवीन घरी सगळं सामान गेला ना, तिकडे चालली, तिकडे पाठवून दिलंय मी सगळं. तर आता इथे वापरायला पण थोडी होती, पण आता संपलेली आहे, तर मी आता जिऱ्याचीच फोडणी दिलेली आहे. आणि इकडे आपला लाव. आणि आता इकडे कढीपत्ता मी घातलेला आहे, बघू शकता. मिरच्या होत्या ना, तर ह्या पण मी आता फोडणीमध्ये घालणार आहे. हे जे खोबरं आणि लसणाचं मी बारीक वाटण करून घेतलेलं होतं, तर ते आता मी डायरेक्टली वरणातच घालणार आहे. त्याला काही फोडणीमध्ये गरम करायची गरज नाहीये. याच्यात फक्त मी लसूण आणि खोबरं घेतलेलं होतं बारीक करायला. थांब थांब थोडं. गूळ घातले घालते, बघू शकता. गोळ आंबट करायचं असतं ना तर गूळ घालायचा, गूळ नसला तर साखरही चालते, पण गूळ घातल्याने टेस्ट पण चांगली येते वरणाला, तर त्याच्यामुळे मी गूळच घालते. आणि आता हे जे आमसूल आहे ना, हे थोडं पाण्यामध्ये धुवून घ्यायचं. असं पाण्यामध्ये मी इथे धुवून घेतलेलं आहे, म्हणजे जो काळपटपणा असतो त्याचा ते निघून जातं. तर त्याला थोडंसं धुवूनच घ्यायचं. अरे त्याच्यात टाकतो ते आता दुपारी. तर आता इथे आमसूल पण मी इथे घालून दिलेला आहे. थांब, चवीनुसार मीठ, थोडी हळद घालायची. हळद मी डाळमध्ये जेव्हा डाळ शिजवली ना तेव्हा पण मी हळद घातली, कारण की जेव्हा डाळ आपण शिजवतो तेव्हा हळद घातल्यावर खूप डाळला आपला टेस्ट चांगली येते, म्हणून तेव्हाच हळद घालायची. पण नंतर वरून तुम्हाला वाटलं तर परत वरून तुम्ही टाकू शकता. तर मी पण आता मला वाटली गरज तर थोडी मी टाकली आहे. आणि थोडी चटणी मी इथे अर्धा चमचा मी चटणी इथे घेतलेली आहे, बघू शकता. पण आपलं इकडे छान असं मस्त तापलेलं आहे, छान आपली फोडणी पण तयार झालेली आहे इथे. आणि आता डायरेक्टली मी वरणामध्ये टाकून देते, बघू शकता. छान असं मस्त तडका दिला गेलेला आहे वरणाला. आणि आता गॅसवर आपण ठेवू ठेवून देऊ.
आता याला थोडंसं आपल्याला शिजू द्यायचं आहे आणि जेवढं ते उकळतं तेवढं त्याची टेस्ट भारी लागते. तर कमी गॅसवर त्याला मस्त उकळू द्यायचं आणि मग झाल्यावर मग मी दाखवते तुम्हाला. तर बघू शकता फ्रेंड्स, आता आपलं इकडे डाळ पण झालेली आहे. मस्त असं आपलं गोड आंबट वरण झालेलं आहे आणि आमच्या निमिषाला तर खूपच आवडतं. निमिषाला आवडतं पण श्रीला नाही आवडत, म्हणून त्याच्यासाठी साधं बनवलंय. आणि इकडे चपात्या पण मी टाकून घेतलेल्या आहेत, बघू शकता चपात्या पण झालेल्या आहेत, भात झालेला आहे, आपलं चवळीची भाजी झालेली आहे आणि आता वरण पण झालं इकडे. आणि चपाती लाटत होती, मग म्हटलं आता आधी वरण वगैरे दाखवून बघू, दाखवून देऊ.
धोकायला दे मला ते.
तर आणि कपडे का बरं आता काय सांगू. तर बघू शकता फ्रेंड्स, आता छान असं वरण मी इथं झालेलं आहे आणि आता इकडे ताट करते, बघू शकता तुम्ही. आणि ह्या वरणासोबत बट्टी इतकी छान लागत नाही, तर मी चपात्याच बनवलेल्या आहेत, बघू शकता. मस्त अशी आपली चवळीची भाजी, भात, पोळी आणि डाळ बनवलेली आहे. गोड आंबट वरण असं म्हणतात त्याला. तर नक्की तुम्ही पण करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय.